कथा म्हणतोय, दोन दिवस झाले शिवकथा सांगितली मी. ते म्हटले काही सांगा, पण तुमच्या मुखातनं जे ऐकतोय ते मला आनंद देणारच आहे. सांगा. ऐकायची रामकथा, पण ज्या अर्थी तुम्ही अगोदर शिवकथा सांगितली त्या अर्थी नक्की त्याच्यामध्ये काहीतरी त्या ठिकाणी बारकावा असेल, म्हणून तुम्ही अगोदर शिवकथा सांगितली. मग काय बारकावा आहे? परीक्षा आहे, परीक्षा. पहिलं द्वार आहे म्हणे रामकथेत जायचं, बरं कुठलं? शिवकथा. ते टप्प्याटप्प्यानंच पुढे जावं लागेल ना. ऐका ऐका, पहिली दुसरी जावं लागेल, दुसरी तिसरी जावं लागेल, चौथी पाचवी, मग असं एक एक वर्ग ओलांडत ओलांडत पुढे जावं लागेल ना. काही एकदम पाचवी तुम्ही जाता येतं काय? जाता येत नाही. तसं ही शिवकथा म्हणजे श्रोत्याची परीक्षा. याला खरं शिवकथा ऐकण्याची आवड आहे का, गरज आहे का? ते काय झालं? आदरणीय महाराजांच्या मुखात ऐकलेला प्रसंग इथे. एक ग्रस्त गावात आला. गावात आल्याच्या नंतर त्यांनी एक जणाचं नाव विचारलं विचारलं यांचं घर कुठे कुठे अमक्या अमक्याचं घर कुठे कुठे? ज्याला विचारलं त्यानं सांगितलं, हे बघा म्हणे, तुम्ही ना आता असं सरळ सरळ जा, सरळ सरळ गेला की उजव्या हाताला एक रस्ता वळतो म्हणे तिथं. त्या रस्त्यावर सरळ सरळ पुढे जायचं. पुढे गेलं गेलं की एक वडाचं झाड आहे, वडाच. त्या झाडापासून पासून हाताला वळायचं. तिथून तिथून पुढे गेला गेला की पुढे पुढे पिंपळाचं झाड झाड येतं. त्या झाडापासून पुन्हा उजव्या उजव्या वळायचं म्हणे म्हणे. त्या रस्त्या रस्त्यावर चालायचं चालायचं. पुढे पुढे चिंचेचं झाड झाड येतं. तिथून डाव्या हाताला वळायचं. पुढं पुढं त्या चिंचेच्या झाडापासून डाव्या हाताला वळून पुढे पुढे गेला की ज्यांचं नाव तुम्ही विचारलं त्यांचं घर तिथंच आहे बघा, सांगणाऱ्याने सांगितलं. मग हा निघाला. सांगितल्या पद्धतीने ते वडाचं झाड बघितलं, उजव्या हाताला वळला. पुढे त्या रस्त्याने गेला, पिंपळाचं झाड बघितलं, डाव्या हाताला वळला. थोडा पुढे गेला, पुढे गेल्यावर चिंचेचं झाड बघितलं, पुन्हा तिथून त्या ठिकाणी उजव्या हाताला वळला. त्या रस्त्याने सरळ चालत आला. कुठं आला माहिती आहे का? जिथं त्यानं रस्ता विचारला होता का ज्या चौकात, त्या चौकातच येऊन उभा राहिला. पुन्हा पुन्हा बरं रस्ता सांगणारा तिथं होता. हाताला उजव्या हाताला इथंच आलो म्हणे मी. ते म्हटलं तुम्हाला त्यांना भेटायचंय का, त्यांच्या घरी जायचंय का? तो म्हटला हो हो. मग ह्या काय समोरचं घरच आहे बघा त्यांचं. त्यानं कपाळालाच हात लावून घेतला. अरे हेच घर होतं, मग सांगायचं की पूर्ण गावात का फिरवलं म्हणे तो तुम्हाला. त्यानं उत्तर दिलं, मी तुमची परीक्षा घेतली म्हणे, तुम्हाला खरंच यांना भेटायचंय का? कारण बरीच माणसं येतात, उगा विचार विचार म्हणून विचारतात, त्याचं घर कुठे, त्याचं घर कुठे, तुम्हाला खरंच भेटायचंय का हे मला कळावं म्हणून करता मी त्या ठिकाणी परीक्षा घेतलेली आहे. काय झालं? लाईट चालू की शिंत बंद पडलंय, कनेक्शन कटलंय का? हो चला चला, बोर्डातच लाईट नाही बघा इकडे. तसं शिवकथा सांगून वक्त्याने त्या ठिकाणी महाराज परीक्षा घेतली श्रोत्यांची. पुढे महाराज भगवान शिवजी पार्वती मातेला सांगतायत, पार्वती ऐक म्हणे, अशा पद्धतीने भगवान परमात्मा महाराज अवताराला आले ही कारण त्याची. ऐका, चार कारण चार पाच कारण आपण काल बघितली. नारदाने भगवंताला शाप दिला, तो शाप खरा करण्यासाठी महाराज त्या ठिकाणी देवाला अवतार घ्यावा लागला. ऐका, वृंदेनं त्या जालंधराच्या पत्नीने भगवान विष्णूला शाप दिला, तो शाप खरा करण्यासाठी पार्वती रामाला त्या ठिकाणी अवतार घ्यावा लागला, देवाला राम अवतार घ्यावा लागला. पुन्हा तो प्रताप भानू नावाचा राजा, त्या राजाला ब्राह्मणाने शाप दिला, त्यामुळे याला त्या ठिकाणी राक्षस व्हावं लागलं. प्रताप भानू रावण झाला, त्याचा छोटा छोटा भाऊ अरिमर्दन कुंभकर्ण झाला आणि यांचा प्रधान असणारा तो धर्मरुची तो विभीषण झाला झाला म्हणे. हे सामान्य नाही, कोण? रावण, कुंभकर्ण हे सामान्य नाही महाराज. ते पहिलं कारण जे आपण बघितलं होतं का राम अवताराचं, हे प्रत्यक्ष जय विजय विजय आहेत, जय विजय विजय. मग ऐका ऐका, यांनी जन्माला आल्याच्या नंतर आता हे कसे जन्माला आले यांचा जर बारकाव्याने विचार केला तर असुर म्हणून करता ही संतती एका ब्राह्मण कुलामध्ये त्या ठिकाणी कशी जन्माला आली? त्या कैकसीच्या अंतःकरणामध्ये वेळ संध्याकाळची, सायंकाळची, कुठली कुठली संध्याकाळची, संध्याकाळच्या वेळी आपल्याला आपलं धर्मशास्त्र काम करायला सांगतं बघा. सायंकाळच्या वेळी काय, सायंकाळच्या वेळेला एक नाव पडलेलं आहे दिवे लावण्याची वेळ. कुठली वेळ? दिवे लावण्याची वेळ. म्हणजे संध्याकाळच्या वेळी काय केलं पाहिजे? दिवा लावला पाहिजे सायंकाळच्या वेळी, बरोबर? कुठे दिवा लावावा?
तुळशीला देवघरामध्ये, बरोबर आहे ना, आपण लावतो देवघरात दिवा लावतो, तुळशी तुळशी वृंदावनावरती त्या ठिकाणी दिवा ठेवतो. ऐका, मला सांगा, साधा प्रश्न आहे माझा, आपण देवघरात दिवा नाही लावला नाही लावला तर देव अंधारात राहील का? अंधारात राहील का देव? नाही राहणार. तुम्ही म्हणाल का? कारण अरे हे चंद्र सूर्य सूर्य प्रकाश देतात, यांना जो प्रकाश आहे तो प्रकाश देवाचा आहे. मग त्याला आपल्या दिव्याची गरज आहे का? लक्षात लक्षात घ्या बरं, त्याला आपल्या दिव्याची गरज नाही. तो दिवा दिवा देवघरात देवघरात लावावा असं नाही त्याचा. हे बंद पडायला लागलं, इकडे लक्ष लक्ष द्या थोडं थोडं. मग तो दिवा लावायचा आहे, कुठे दिवा लावायचा आहे? तो दिवा लावायचा आहे तो आपल्या मनात लावायचा आहे. मनरूपी मंदिरामध्ये दिवा लावायचा आहे, मन मंदिरात. का? याचं कारण आहे, त्या वेळेला ऐका, सायंकाळच्या वेळेला मन आणि बुद्धी या दोघांचीही जी देवता आहेत, मनाची देवता आणि बुद्धीची देवता संध्याकाळच्या वेळेला क्षीण झालेली असतात, त्यांच्या सामर्थ्य नसतं. कोणत्या देवता आहेत या? मनाची देवता चंद्र आहे आणि बुद्धीची देवता सूर्य आहे. सायंकाळच्या वेळी सूर्य अस्त झालेला असतो, म्हणजे बुद्धीची देवता अस्ताला गेलेली आहे आणि सूर्य चंद्रोदय अजून झालेला नसतो, बरोबर, संध्याकाळी झालेला नसतो सायंकाळच्या वेळी. म्हणून हे चंद्रही नसतो, सूर्यही नसतो, म्हणून करता मन बुद्धी क्षीण झालेली असते त्यावेळेस. आणि त्यावेळेस आपल्या मनात, चित्तामध्ये, बुद्धीमध्ये विकार प्रवेश करत असतात त्यावेळेला, कारण ती वेळ त्यांना सुलभ आहे मनात चित्तात प्रवेश करायला सायंकाळची वेळ, कारण यांच्या देवता क्षीण झालेल्या आहेत. ऐका, चला, अशा वेळी या कैकसीच्या मनामध्ये, रावणाची आई, तिच्या मनामध्ये सायंकाळच्या वेळी विकाराने त्या ठिकाणी प्रवेश केला आणि त्या वेळेला असं म्हणतात, भगवान शंकर आणि पार्वती माता हे भ्रमण करायला त्या ठिकाणी निघत असतात बरोबर सायंकाळच्या वेळी. म्हणून त्या वेळेला आपल्याकडून चुकीचे त्या ठिकाणी कर्म घडू नये सायंकाळच्या वेळी. पण नेमकं त्याच वेळेला कैकसीच्या मनामध्ये पती समागमाच्या ठिकाणी अपेक्षा निर्माण झाली आणि त्याचा परिणाम हिच्या पोटी ही राक्षस जन्माला आली म्हणे. कोण? रावण आणि कुंभकर्ण. ऐका बरं. मग हे लहानपणीच रावण आणि कुंभकर्णाने बंद पडलं का परत अजून? हा ठीक ठीक, नाही नाही नाही, सुरू सुरू सुरू. महाराज, लहानपणी या रावणाने, कुंभकर्णाने भगवान परमात्म्याला त्या ठिकाणी प्रसन्न करून घेण्यासाठी, बलवान होण्यासाठी यांनी साधना केली बघा. रावणाने रावणाने कुंभकर्णाने, विभीषणाने कठोर तपश्चर्या केली. रावण रावण सामान्य नाही बरं, रावण सामान्य नाही, पण एवढाही चांगला नाही की त्याची पूजा करावी, हेही लक्षात ठेवा बरं. एवढाही चांगला नाही. आजकाल माणसं रामाला सोडतात, रावणाचीच पूजा करायला लागले महाराज. जी मंडळी सोशल मीडियाचा वापर करतात त्यांच्या लक्षात येईल. हा, रावणावर पुस्तक लिहिणारे वक्ते जन्माला यायला लागले महाराज, रावण लय चांगला होता म्हणून. हा, त्याच्याकडे काही गुण चांगले होते, पण एवढाही तो चांगला नाही की त्याची पूजा करावी. ऐका, कारण सीतेचा विषय सोडून, सीतेला तर रावणाने स्पर्श सुद्धा केलेला नाही.